नमस्कार मित्रांनो, Chhotya bayochi mothi swapn या मालिकेच्या आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण पाहणार आहोत. तर आता इरा झोपलेली असते आणि इरासोबत इराकडे लक्ष देण्यासाठी आरव तिच्या रूममध्ये आता स्टडी करत असतो. त्याचवेळी आता इराला जाग येते आणि इरा उठून बेडवरती बसते. तर त्यावेळी तिला आरव समोर दिसतो. तर आता ती लक्षात आणते की ह्याचं नाव काय. तर त्यावेळी ती बोलते की तू आरव दादा ना? तर आता इकडे आरव उठतो आणि म्हणतो की हो, मी आरव दादा. इरा तुला काही हवं आहे का? तर आता इरा म्हणते की मला स्टफ हवं आहे, दे ना, दे ना प्लीज दादा, दे ना. तर आता आरव म्हणत असतो की पण इरा, ते तुझ्या शरीराला हानिकारक आहे, ते धोकादायक आहे, प्लीज ते मागू नकोस, दुसरं काहीही माग. तर आता इरा म्हणत असते की दादा मला त्रास होतोय, अरे मला पॅनिक अटॅक येईल, देणार आहे, मला ते हवं आहे. तर त्याचवेळी आता बयो तिथे येते आणि आरव बोलतो की बरं झालं बयो तूच आली, तू तिला हँडल करू शकशील. तर आता बयो म्हणते की आरव दादा, अरे काय झालं इरा बाळा तुला? तर आता इरा बोलू लागते की मला स्टफ आहे हवं आहे, तू बयोस ना, तू बोलली होती ना की तू आणून देशील, मग का नाही दिलं, आण ना गं, दे ना मला. तर आता बयो तिला म्हणते की हे बघ, तुला जर ते हवं असेल ना तर तुला एक टास्क कंप्लीट करावं लागेल. तर आता इरा बयोला म्हणते की नाही, मी कुठलंही टास्क कंप्लीट करणार नाही आहे, तू देतेस का मला की मी बाहेर जाऊ? तर आता इकडे बयो म्हणते की असं काय करते, ते बाहेर कुठेही मिळणार नाही आहे आणि असा एक जो व्यक्ती आहे त्याच्याकडेच ते मिळतं, त्यामुळे इरा तू असं नको करूस, तू अगोदर टास्क कंप्लीट कर, मग तो माणूस तुला ते आणून देईल. तर आता इरा म्हणते की हो, तो माणूस देईल, कुठलं टास्क आहे सांग ना बयो, मला पटकन सांग ना कुठलं टास्क कंप्लीट करू. बयोने काही बुक्स आणलेले आहेत. तर आता काहीही करून बयोला आता पेपरसाठी इराला एकदम एक्सपर्ट करायचं आहे, कारण इराला आता अशा सगळ्यामुळे इराचं लक्ष अजि अजिबातच अभ्यासाकडे राहिलेलं नाही आहे. त्यामुळे काहीही झालं तरी इराने पेपर दिला पाहिजे आणि यावर्षी तिघंही डॉक्टर झाले पाहिजे असं बयोला वाटत असतं. त्यावेळी बयो म्हणते की हे बघ, ही डायग्राम तुला कंप्लीट करायची आहे आणि हाच तुझा टास्क आहे. तर आता तिथे एक डायग्राम असते आणि त्यावेळी इरा ती डायग्राम पाहते आणि म्हणते की बयो मला जमेल. तर आता बयो ती तिच्या हातात देते आणि इकडे इरा लगेचच ती डायग्राम काढायला घेते. त्यावेळी आता आरव हे सगळं पाहत असतो आणि बयोने ज ज्या प्रकारे इराला हँडल केलं त्या प्रकारे पाहून आरवला खूप छान वाटतं, कारण त्याला वाटतं की नक्कीच इरा बयोचं ऐकेल आणि बयोला जमेल, नक्कीच आपली इरा बयोमुळे बरी होऊ शकते, आता त्याला अशी आशा लागते. त्यावेळी आता बयो आरव दादाला म्हणते की आपली इरा नक्कीच आपल्यासोबत पेपर देईल. तर आता हे आरवला पाहून खूप छान वाटतं. इकडे आता ही गौतमी बयोबद्दलच विचार विचार करत असते. त्यावेळी हा रमाकांत म्हणत असतो, आपल्याला आता सगळं काही त्या बयोचंच ऐकावं लागेल. तेवढ्यात आता इकडे शुभमकर सर आणि बयो हे दोघेजण येत असतात. शुभमकर सर आता दवाखान्यात चाललेले असतात. त्यावेळी बयो त्यांची बॅग घेऊन त्यांच्यासोबत चाललेली असते. त्यावेळी शुभमकर सर आता बयोला म्हणत असतात की बयो, तू जो काही प्लॅन केला आहे ना तो एकदम ओके आहे आणि आपल्या इरासाठी हा कंटिन्यू करायचा आहे. त्यावेळी आता शुभमकर सर गौतमीला आणि रमाकांतला या दोघांना सांगतात की बयोने आता इरासाठी खूप छान प्लॅन केला आहे आणि आपल्याला सगळ्यांना तो फॉलो करायचा आहे. त्याचवेळी आता गौतमी शुभमकरला म्हणते की शुभमकर, हे बघ, मी कुठलाही प्लॅन फॉलो करणार नाही. तर आता शुभमकर सर गौतमीला म्हणतात की हे बघ, आता मला वाद नको आहे आणि आपल्या इरासाठी हा प्लॅन सगळ्यांनाच फॉलो करायचा आहे. तर आता इकडे गौतमी ही शांत बसते आणि शुभमकर सर बयोला म्हणतात की बयो, तुझा प्लॅन सांग. तर आता बयो त्या दोघांना सांगते की घरामध्ये असं काही वातावरण क्रिएट करायचं की ज्यामध्ये इराला कुठलाही ताणतणाव झाला नाही पाहिजे आणि नेहमीच हसतं खेळतं राह राहायचं, भांडणतंटा अजिबात करायचा नाही. आपण इराला नेहमीच कशात ना कशात गुंतून ठेवायचं, तिला असं एकटीला बसूच द्यायचं नाही, कारण ती जर एकटी बसली तर तिच्या मनात नक्कीच ते ड्रग्सचे विचार येतील असं बयो त्या दोघांना सांगत असते. तर आता शुभमकर सर म्हणत असतात की हे रूल्स आपल्याला फॉलो करायचे आहेत. तर गौतमी हो बोलते. तर आता शुभमकर सर म्हणतात की ठीक आहे, मी येतो. तर आता शुभमकर सर हॉस्पिटलसाठी जातात आणि बयो मात्र तिच्या रूममध्ये जाते. इकडे आता रमाकांत गौतमीला म्हणतो की चला आता झाले ह्यांचे रूल्स, आता आपल्याला फॉलो करावे लागतील. तर आता गौतमीला राग येत असतो. गौतमीला वाटतं की हा शुभमकर बयोचं ऐकतो आणि आम्हालाही तेच करायला सांगतो, त्यामुळे तिची चिडचिड होत असते. इकडे आता हॉस्पिटलमध्ये अंकिता, हेतल आणि आरव हे तिघेही जण बोलत असतात. त्यावेळी अंकिता आरवला म्हणत असते की काय तुझा विश्वास आहे का त्या बयोवर? त्यावेळी आता आरव सांगतो की बयो जेव्हापासून इराकडे आली आहे ना तेव्हापासून जरा चेंज झाला आहे इरामध्ये. तर आता ती थोडं थोडं ऐकायला लागली आहे आणि तेही बयोमुळे. आणि मला असं वाटतं की आता आपली बयो नक्कीच इराला बरं करणार. आता लास्टची शेवटची तेवढीच आपली बयो बयोच एक आहे की तिच्यावर माझा विश्वास आहे की ती तिच्यामुळेच आपली इरा बरी होऊ शकते. त्यावेळी आता अंकिता म्हणते की म्हणजे आरव तू विसरला का जे काही झालं होतं ते? त्यावेळी आरव म्हणतो की मला तर वाटतंय बयोची यात काहीच चूक नाही आहे, कारण बयोला आपण मागच्या वेळी समजून घे समजूनच घेतलं नाही. बयोनं त्यावेळीही इराचा फायद्याचाच विचार केला होता. विशाल सरांचं इरावर प्रेम नव्हतं, मग इरा खुश कशी झाली असते? म्हणूनच बयोने हे सगळं केलं आणि आपण त्याचा गैरसमज करून घेतला. मग आता अंकिता आणि हेतल या दोघीही बयोबद्दल चांगला विचार करू लागायला लागल्या, कारण खरंच जर असं असेल तर चांगलंच आहे की. तर आता इकडे एक नर्स एका पेशंटला घेऊन चाललेली असते आणि त्या पेशंटवरून असं दिसत आहे की तो खूप गरीब आहे. त्यावेळी आरवचं लक्ष त्या पेशंटकडं जातं आणि पेशंट कुठला आहे हे विचारता विचारतो. त्यावेळी ती म नर्स म्हणते की हा पोटे सरांच्या वॉर्डमधला आहे. तर आता इकडे हेतल आणि आरव बोलतात की पोटे सरांच्या वॉर्डमधला आणि हा तर गरीब आहे म्हटल्यानंतर आता गरीब पेशंट हे हॉस्पिटलमध्ये घ्यायला लागले की काय. तेवढ्यात अंकिता म्हणते की मला तर विश्वासच बसत नाही की आदिनाथ सर हे करत आहेत. तर त्यावेळी आरव म्हणतो की मला तर यात काहीतरी गडबड वाटते, याआधी कधीच असं झालं नव्हतं. त्यावेळी हेतलही म्हणते की हो, मलाही तसंच काहीतरी वाटतंय. तर आता इकडे आदिनाथ सर रमाकांत आणि पोटेला पैसे देत असतात. त्यावेळी हा रमाकांत एवढे मोठे पैसे पाहून खूप खुश झालेला आहे. तर त्यावेळी रमाकांत आदिनाथ सरांना विचारतो की आदिनाथ सर, मला एक सांगता का की तुम्ही एक किडनी कितीला विकता? त्यावेळी आदिनाथ सर आता या रमाकांतवर चिडतात आणि पोटेही चिडतो आणि म्हणतात की तुझा याच्याशी काही संबंध नाही, हे बघ तू बोलला म्हणून तुला एवढे सगळे पैसे दिले आहेत ना. तर आता पोटेही असंच बोलतो. तर त्यावेळी रमाकांत म्हणतो की ठीक आहे. त्यानंतर आता इकडे हॉस्पिटलमध्ये स्टुडंटचे पेपर कधी आहेत याचा याची लिस्ट लागली जाते. तर आता एक महिन्यानी या सगळ्यांचे पेपर असतात. त्यावेळी बयो बयोला आता प्रश्न पडलेला असतो इराचा. तर आता बयो म्हणत असते की काहीही झालं तरी इरा पेपर देणार आणि मी तिला रेडी करणार. त्यावेळी आरव म्हणत असतो की बयो, हे तर खूप मोठं चॅलेंज आहे, मला तर शक्य वाटत नाही की आपली इरा पेपर देऊ शकेल. तर आता तू म्हणतेस म्हटल्यानंतर सगळ्यांनीच पॉझिटिव्ह एनर्जी ठेवली पाहिजे. तर आता इकडे सगळेजण म्हणतात की हां, आपली इरा ही पेपर देऊ शकते आणि बयो तिला तयार करणार आहे म्हटल्यावर नक्कीच आपली इरा पेपर देऊ शकेल. तर आता इकडे घरी ही इरा पॅनिक झालेली आहे आणि इरा ही स्वतःला त्रास करून घेत असते, म्हणत असते की नाही, स्टफ मागायचा नाही. एक वेळी ती असं म्हणते आणि एक वेळी तिच्या पोटात दुखत असतं. तिला काहीही झालं तरी ड्रग्स हवे असतात आणि म्हणूनच तिने आता इथे रूममध्ये गोंधळ घालायला सुरू का सुरुवात केलेली असते. तर आता गौतमी बाहेरून पाहत असते. गौतमी आज जाणारच असते. तेवढ्यातच आता हा रमाकांत गौतमीला म्हणतो की थांबा बहिणी, तुम्ही आज जर गेल्या ना इरा आणखीन चिडेल आणि आणखीन काहीही आदळआपट करेल किंवा स्वतःला त्रास करून घेईल आणि तुम्हाला एकटीला तिला काय प पकडता वगैरे येणार नाही, त्यामुळे तुम्हालाच ती त्रास देईल. का जाताय तुम्ही तिला पकडायला? तर आता गौतमी म्हणत असते की तुम्ही काय बोलताय भाऊजी, माझ्या इराला तिकडे त्रास होतोय आणि तुम्ही बोलतात की तुम्ही कशाला जातायत म्हणून. तर आता इकडे रमाकांत गौतमीला समजावत असतो की हे पहा वहिनी, आपली इरा कधी ना कधीतरी बरी होणारच आहे, पण आत्ता जर बरी झाली ना हे सगळं क्रेडिट त्या बयूला जाईल आणि तुम्हाला असं चालणार आहे का? मला सांगा, हळूहळू का होईना आपली इरा बरी झालीच असते ना, मग या सगळ्याचं क्रेडिट त्या बयूला द्यायची काय गरज आहे, तुम्हीच सांगा. तर त्यावेळी आता इकडे रमाकांत म्हणतो की वहिनी, मी तुम्हाला एक सांगत आहे, पण तुम्ही प्लीज माझ्यावर चिडू नका. हे पहा, आपण जर इराला बरं होऊच दिलं नाही तर त्या बयोचा उदो उदोही होणार नाही आणि काहीच नाही. तर त्यानंतर आता इकडे रमाकांत म्हणतो की बयो हळूहळू कधी ना कधीतरी बरी होणारच आहे. तर आता इकडे गौतमी रमाकांतला म्हणते की भाऊजी, तुम्ही काय बोलत आहात ते तर तुम्हाला तरी कळतंय का? माझ्या इराबद्दल बोलत आहात तुम्ही. तर आता इकडे रमाकांत पुन्हा तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळी आता या गौतमीलाही जरा जरा रमाकांतचं बोलणं पटतं. इकडे बयो आता हॉस्पिटलमध्ये एका पप्प्याच्या मित्राला घेऊन आलेली आहे आणि सांगत आहे की बाबा, आपल्याला ना इराला लवकर बरं करण्यासाठी यांची मदत होऊ शकते. तर आता इकडे शुभम बोलतात की ठीक आहे. तर आता इकडे मग ही इरा पॅनिक झालेली आहे. गौतमी बाहेरून इराला पाहत असते. तर आता शुभमकर सर बयोला म्हणत असतात की हे बघ बयो, आपली इरा या वर्षी तरी पेपर देऊ शकत नाही. मला नाही वाटत की इरा लवकर रिकवर होईल. बयो, जरा प्रॅक्टिकल होऊन विचार कर, असं शुभंकर सर बयोला सांगतात. तर आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.